धाराशिवचं राजकारण म्हटलं की राणा विरुद्ध निंबाळकर असा राजकीय संघर्ष डोळ्यासमोर येतो. या धाराशिव लोकसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत ओमराजे निंबाळकर यांनी अर्चना पाटील यांचा वन साइड पराभव केला. आता धाराशिव लोकसभा मतदारसंघ अंतर्गत येणाऱ्या धाराशिव जिल्ह्यातील 4 विधानसभा मतदारसंघात नेमकी काय परिस्थिती आहे, या विधानसभा मतदारसंघात पाटील के निंबाळकर कोणाचं वर्चस्व राहील ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहतात निलेश बडे युट्यूब चॅनल. धाराशिव लोकसभा मतदारसंघ अंतर्गत येणार धाराशिव मधील पहिला विधानसभा मतदारसंघ धाराशिव विधानसभा मतदारसंघ. धाराशिव विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे कैलास पाटील हे विद्यमान आमदार आहेत. 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे कैलास पाटील तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून संजय निंबाळकर अशी लढत झाली होती. या निवडणुकीत कैलास पाटील यांनी बाजी मारली. आता शिवसेना पक्ष फुटीनंतर कैलास पाटील हे ठाकरे सोबत असल्यामुळे या धाराशिव विधानसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा कैलास पाटील यांची उमेदवारी जवळपास फिक्स आहे. तसं पाहिलं तर धाराशिव विधानसभा मतदारसंघात निंबाळकर विरुद्ध पाटील असा राजकीय संघर्ष पाहायला भेटत होता. 2009 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत धाराशिव विधानसभा मतदारसंघातून प्रथमच ओमराजे निंबाळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी गृहमंत्री राहिलेले पद्मसिंह पाटील यांचा पराभव केला व धाराशिव विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवला. याचाच बदला की काय 2014 मध्ये भारतात व महाराष्ट्रात मोदी लाट असतानाही धाराशिव विधानसभा मतदारसंघातून ओमराजे निंबाळकर यांचा राणा जगजित सिंह यांनी पराभव केला व या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तिकिटावरती राणा आमदार झाले. पण खरी लढाई 2019 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत झाली. 2019 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत धाराशिव लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेकडून ओमराजे निंबाळकर तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून राणा जगजित सिंह यांच्यामध्ये लढत झाली होती. या लढतीमध्ये ओमराजे निंबाळकर यांनी राणा जगजित सिंह यांचा पराभव करून 2014 मध्ये झालेल्या पराभवाचा वचपा काढला व ओमराजे निंबाळकर धाराशिव लोकसभा मतदारसंघातून प्रथमच खासदार झाले. धाराशिव लोकसभा मतदारसंघ अंतर्गत येणारा दुसरा विधानसभा मतदारसंघ तुळजापूर विधानसभा मतदारसंघ. तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपचे राणा जगजित सिंह हे विद्यमान आमदार आहेत. 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत राणा जगजित सिंह हे भाजपच्या तिकिटावरती या विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. राणा जगजित सिंह यांनी 2019 मध्ये या मतदारसंघातून 4 वेळचे आमदार असणारे मधुकर चव्हाण यांचा पराभव करून हा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात घेतला. मधुकर चव्हाण या विधानसभा मतदारसंघातून गेले 4 टर्म आमदार होते. त्याबरोबरच ते महाराष्ट्राच्या विधानसभेचे उपाध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत. 2019 विधानसभा निवडणुकीपूर्वी या मतदारसंघातून अशोक जगदाळे यांनी मधुकर चव्हाण यांच्या विरोधात रान उठवलं होतं. त्यांनी तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून आमदारकीचं स्वप्न पाहिलं होतं. पण या स्वप्नात खरा मिठाचा खडा पडला तेव्हा जेव्हा राणा जगजित सिंह यांनी लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आणि ते तुळजापूरमधून विधानसभा निवडणूक लढले. आता 2024 विधानसभा निवडणुकीपूर्वी या मतदारसंघातून भाजपकडून राणा जगजित सिंह यांचं तिकीट जवळपास फिक्स आहे. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडी कोणाला उमेदवारी देते हे पाहणं महत्वाचं ठरेल. पण या विधानसभा मतदारसंघात ओमराजे यांची साथ घेऊन या विधानसभा मतदारसंघातून अशोक जगदाळे असो किंवा कोणताही दुसरा उमेदवार असो राणा यांना कडवी टक्कर देऊ शकतील. उमरगा विधानसभा मतदारसंघ. उमरगा विधानसभा मतदारसंघ हा SC प्रवर्गासाठी राखीव मतदारसंघ आहे. या विधानसभा मतदारसंघातून ज्ञानराज चौगुले हे विद्यमान आमदार आहेत. शिवसेनेचे ज्ञानराज चौगुले या विधानसभा मतदारसंघातून गेले 3 टर्म आमदार आहेत.
पण शिवसेना पक्षफुटीनंतर ज्ञानराज चौगुले यांनी शिंदेची साथ धरली, त्यामुळे या मतदारसंघात चौगुले यांच्या विरोधात नाराजीची सूर आहे. ज्ञानराज चौगुले यांची कट्टर शिवसैनिक म्हणून ओळख होती, पण शिवसेना पक्षफुटीनंतर ज्ञानराज चौगुले हे शिंदेसोबत गेल्यामुळे या विधानसभा मतदारसंघात ज्ञानराज चौगुले यांच्या विरोधात मशालीचाच उमेदवार रिंगणात असेल यात काही शंका नाही. उमरगा लोकसभा मतदारसंघातून ओमराजे यांना 40,000 प्लस लीड मिळाल्यामुळे या मतदारसंघातून मशालीकडून अनेक उमेदवार निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. यामध्ये अशोकराजे सरवदे, रमेश घनशेट्टी, वीरपक्ष स्वामी हे सर्व इच्छुक असले तरी या मतदारसंघातून डॉक्टर प्राध्यापक संजय कांबळे हे सर्वात आघाडीवरती आहेत. संजय कांबळे यांचा ओमराजे यांच्यासोबत असणाऱ्या संबंधांचा फायदा या विधानसभा मतदारसंघात त्यांना होऊ शकतो. सध्या तरी उमरगा विधानसभा मतदारसंघात मशाल आघाडीवरती दिसते. धाराशिव लोकसभा मतदारसंघांतर्गत येणारा शेवटचा विधानसभा मतदारसंघ परांडा विधानसभा मतदारसंघ. परांडा विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे तानाजी सावंत हे विद्यमान आमदार आहेत. तसं पाहिलं तर हा विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो. या विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे राहुल मेटे 2004 पासून ते 2014 पर्यंत 3 टर्म आमदार होते. पण 2019 विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे विधान परिषदेचे आमदार तानाजी सावंत यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला व त्यांनी परांडा विधानसभा मतदारसंघातून निवडणूकही लढवली. परांडा विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेकडून तानाजी सावंत या मतदारसंघातून आमदार झाले व त्यांनी राहुल मोटे यांचा पराभव केला. अखेर या मतदारसंघात शिवसेनेला आपला भगवा झेंडा फडकवायला यश मिळालं. पण शिवसेना पक्षफुटीनंतर तानाजी सावंत हे शिंदेसोबत गेल्यामुळे या मतदारसंघात त्यांच्या विरोधात नाराजी आहे. त्याबरोबर तानाजी सावंत वेळोवेळी आपल्या वक्तव्यामुळे चर्चेत असतात, त्यामुळे त्या नाराजीचा फटका तानाजी सावंत यांना या विधानसभा निवडणुकीत बसू शकतो. तर महाविकास आघाडीकडून परांडा विधानसभा मतदारसंघातून माजी आमदार राहुल मोटे, रणजित दादा पाटील ही विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. आता महाविकास आघाडीतून तिकीट कोणाला मिळतंय यावरून या मतदारसंघातून चित्र स्पष्ट होईल. मित्रांनो, हे होते धाराशिव लोकसभा मतदारसंघांतर्गत येणारे धाराशिव जिल्ह्यातील 4 विधानसभा मतदारसंघ. या विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गट की शिवसेना ठाकरे गट कोणाचा जास्त वर्चस्व राहील, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.